पण प्राणघातक हल्ला केला होता. फडणवीस साहेब तुम्हाला सांगतो, पुन्हा ती चूक नाही करायची हां, आणि त्या भानगडीत पडायचं नाही. मी आडविलं नामकं करीन तमकं करीन, राज्यातला पांदन रस्तासुद्धा सुरू राहणार नाही, पांदन रस्तासुद्धा, एवढं लक्षात ठेवा. हा, मराठ्यांच्या नादी लागत नाही. गोडी गुलाबीनं तुम्हाला जे करायचं ते करायचं. त्यावेळेस घडलं घडलं, आता पुन्हा त्या भानगडीत पडायचं नाही आहे, हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही जर ती भानगड करायला जाता ना, पोलीस येईन अमकं करीन आणि तमकं करीन, त्याची किंमत इतकी भयंकर तुमच्यासह देशातल्या पंतप्रधान मोदी साहेबांना सुद्धा त्याची किंमत मोजावी लागणार आहे. तुम्हाला मी प्रामाणिकपणाने सांगतोय, धमकी नाही आहे हे तुम्हाला मी समजून सांगतोय, कारण तुम्हाला ती खोड आहे, तुम्हाला ती खोड आहे लोकांच्या, कारण तुम्हाला जनतेची माया नाही आहे. तुम्हाला आई कळत नाही, बहीण कळत नाही, लेकरू बाळ कळत नाही, काय कळत नाही. कळत असतं तर आमच्या नऊ वर्षाच्या पोरीच्या पायात गोळी शिरली नसती, इकडून गोळी शिरली ती इकडच्या बाजूने निघली होती, त्या लेकरांचा काय जीव मानला असत. त्याच्यामुळं तुमचं आम्हाला माहीत झालेलं आहे, म्हणून तुम्हाला सावध करतोय, पुन्हा त्या भानगडीत पडू नका. आई बहिणीवर पोरावर जर हात पडला ना, मराठे कोणत्याही टोकाला जातात बरं का फडणवीस साहेब, आणि तुमच्यामुळं पुऱ्या देशातल्या सरकारला सुद्धा हादरा बसत. मोदी साहेबासहित हेही शब्द लक्षात ठेवा माझा, तुम्ही मराठ्याचा इथून पुढं नाद करू नका. आणि मराठे बार बार मार खायला मोकळे बी नाहीत.
असं म्हणलं तर तुमचा विश्वास असेल तर तुम्ही चर्चा करणार का? तयारी असेल चर्चा.
तुमच्या पाया पडतो आम्ही, मला चर्चेचा असा कटाळा आलाय त्या बरं तेच बोलत आहेत ते बी, मी तेच सांगतोय, मराठ्याला आरक्षण ओबीसीतून पाहिजे. ते म्हणतात नोंदी सापडून द्या मग देतो. आता अठ्ठावन्न लाख सापड्या, आता बोलायला जागा आहे का? मला म्हणले होते महाजन साहेब, तुमच्या म्हणण्याप्रमाणे जर करायची असेल ती मागणी मान्य, तर आपल्याला पुढे जायला पाहिजे. पुढे गेल्याच्या नंतर मग कायद्याचा काही स्ट्रक्चर असतात, त्या स्ट्रक्चराप्रमाणे करायचं असतं. म्हणलं बरं ठीक आहे बा. मग आता तेव्हा नोंदीच नव्हत्या, आता अठ्ठावन्न लाख आहेत, आधार पाहिजे ना, आता किती आधार पाहिजे, ट्रक भरून घेतो का आणखी? आता अठ्ठावन्न लाख नोंदी, बाकीच्याला आरक्षण ओबीसी दिलं, कोणाचा आधार आहे हो? आमच्या अठ्ठावन्न लाख नोंदीचा अहवाल आहे, आधार आहे, आणखीन काय पाहिजे यांना? चर्चा फर्चा काही नाही. मी कदरून गेलो त्या चर्चेला, डायरेक्ट अंमलबजावणी आहे का नाही मुंबई सोडित नसतो, आणि काही करीत नसतं. आणि यांनी केलं ना मग यांना कळलं. आणि तुम्हाला सांगतो, माझ्या आधी जाऊन बसते का कोणी पोट्टे पाहुण्याचे घर सापडायला लागलेत मुंबईत.
काय निरोप काय आलेत का चर्चेचे असं काय?
नाही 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 निरोप नाही. मी या दादा
आहे. देवेंद्र फडणवीस आता ओबीसी मधून मराठ्यांना सरसकट आरक्षण देतील का? आणि दुसरा प्रश्न असा आहे, मुस्लिम आरक्षणासंदर्भात आपलं काय मत आहे?
त्यांनी दिलं नसतं ना, देवेंद्र फडणवीस साहेबांनी तुमच्या म्हणण्यानुसार ओबीसीतून आरक्षण दिलं नसतं, पण मराठेच ओबीसीत येत. अठ्ठावन्न लाख नोंदीचा आता आधार आहे, आमचं हैदराबादचं गॅझेटियर आहे, कसं काय देणार नाहीत? त्यांना आता बोलायला कुठेही जागा नाही. दीड दोन वर्ष वेळ दिला, एकोणतीस ऑगस्टला दोन वर्ष आंदोलनाला पूर्ण होतात, पूर्ण वेळ दिला आम्ही, कुठंही सरकारचे वेटीस धरलं नाही किंवा त्यांचं मन बघितलं नाही किंवा त्रास दिला नाही. त्यांनी वेळ मागायचा आम्ही द्यायचा, त्यांनी वेळ मागायचा आम्ही द्यायचा. दोन वर्ष दिला, आता एक घंटा सुद्धा देत नसतो. एकदा जर मी अंतरवाली सोडली पुन्हा वेळ नाही, मंत्री येऊ नाही तिकडे संत्री येऊ नाही तर फंत्री येऊ, पुन्हा गाडी माघारी मराठ्यांची वापस फिरत नसती. त्यामुळं फडणवीस साहेबांनी लई डोकं लावण्यापेक्षा मराठा आणि कुणबी एक जे आर काढावा, गॅजेट लागू करावं, मोकळं व्हावं. आमच्या आहेत आठ नऊ मागण्या देऊन मराठ्यांशिवाय सत्ता येत नाही याचा विसर फडणवीस साहेबांनी पडू देऊ नये.
तर या सरकारमध्ये.
साहेबच पाहिजे. सहा दिवसात एका फटक्यात तिन्ही बी जागेवर दिलं. एकदाच सांगितलं फक्त त्यांना फोन करू, या मॅटरमध्ये मी उतरणार, ताईच्या तीन मागण्या आहेत त्या दोन दिवसात पुऱ्या करायच्या, नसता एवढंच म्हणलं बा. नसता मग आपलं कसं असतं, नाही ऐकलं मग आपलं वेगळाच दणका. त्या ताईला न्याय मिळेल, आपण सगळे संग सोबत राहू. मी जातीवाद नाही करत, पण माझ्या लेकराला आरक्षण मागतोय, तुम्ही मला विरोध करू नका ओबीसीचे नेते. माझे गरिबाचे लेकरं मोठे व्हावेत, कारण तुमचे लेकरं मोठे होताना आम्हालाही वाटलं होतं तुमचे लेकरं मोठे व्हावेत. आज माझ्या गरिबाच्या मराठ्याच्या लेकरांनी तुमचं काय केलं? त्याला का फाशी घ्यायला लावता, त्याला का आत्महत्या करायला लावता?
कोण आहेत ओबीसी? कोणते ओबीसीचे नेते कोण आहेत?
ती तिकडचा गप आहे ना, त्याच्यामुळे नाव घ्याय नाही, ती गप आहे. मी मला एक सवय, तो बोललो का मग झोडतो मी.
मिटलं का?
हा ए त्या संग काय मिटायचं त्या संग, पण ते पुढून
म्हणजे काय चर्चा बिर्चा मिटली?
त्यांना जाणीव झाली, त्यांना जाणीव झाली तुमची ताकद.
बोलल्याशिवाय मी वाटत जात नाही. हा असं म्हणावं आयला लावलं अवघड हो यांचं
दादा, लेक लेकराबाळांच्या भवितव्यासाठी तुम्ही
म्हणून म्हणलो भांडणं नाही.
नाही, भांडण नाही, ते कळालंय कचका कसा असतो ते मात्र तुमचं खरं आहे.
कायम तळमळीने सांगताय. दादा.
हा.
मराठा समाजाला न्याय मिळावा, मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न सुटावा म्हणून मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा मुंबईमध्ये एकोणतीस ऑगस्ट रोजी भव्य असा मोर्चा काढण्याचा आयोजित केला आहे. हा आपला शेवटचा लढा आहे आणि या लढ्यामध्ये लाखोंच्या संख्येने सहभागी व्हा असं आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजातील कार्यकर्त्यांना केलं आहे. फक्त एक दिवस माझ्यासाठी काढा, एकोणतीस ऑगस्ट रोजी प्रत्येकानं घरी न थांबता मुंबईच्या दिशेने या असं देखील जरांगेंनी म्हटलंय. यावेळी बोलताना मनोज जरांगे पाटील यांनी मागच्या वेळी ज्या पद्धतीने लाठीचार्ज करण्यात आला अशा पद्धतीची मोर्चामध्ये कोणतीही घटना करू नये किंवा कोणतीही कृती करू नये असा थेट इशारा मनोज जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांना दिलाय. अन्यथा मागच्या वेळी आम्ही शांत बसलो, आता शांत बसणार नाही असं देखील जरांगेंनी म्हटलंय.